नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. या ठिकाणी आपण जर पाहिलं, मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे आणि या उपोषण आंदोलनाला भेट देण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे हे आज या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच येथे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, हे त्यांच्या भेटीला दाखल होत असतात आणि त्याचमध्ये अनेक नेते मंडळी देखील याच मंचावर हजेरी लावत असतात. परंतु आज आपण जर पाहिलं तर या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे ह्या दाखल झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांची विचारपूस जी आहे ती केली जाते. सध्या मनोज जरांगे पाटील आपण जर पाहिलं तर विश्रांती करताना पाहायला मिळतात आणि सध्या मनोज जरांगे पाटील हे विश्रांती करताना पाहायला मिळतात. मनोज जरांगे पाटील हे विश्रांती करतायत आणि या बाजूला आपण जर पाहिलं तर खासदार सुप्रिया सुळे ह्या मंचावर जे काही पदाधिकारी आहेत, जे मराठा आंदोलक आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधतायत. नेमकी आता त्यांची परिस्थिती कशी आहे, तब्येत कशी आहे, आरक्षणाविषयी काही चर्चा झाली का, या संदर्भात बातचीत जी आहे ती सुप्रिया सुळेंच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांसोबत, मराठा आंदोलकांसोबत केली जाते. खरं पाहायला गेलं तर आजचा तिसरा दिवस आहे आंदोलनाचा आणि या दिवशी ही भेट म्हणजे सुप्रिया सुळे, खासदार सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे ह्या स्वतः या ठिकाणी दाखल झाल्यात आणि त्यांच्या माध्यमातून सर्वप्रथम गणरायाचं आणि शिवरायांचं दर्शन घेण्यात आलं आणि मनोज जरांगे पाटलांची थेट विचारपूस करताना आपल्याला त्या आता पाहायला मिळत आहेत. मनोज जरांगे पाटील हे सध्या आपण जर पाहिलं, मी दाखवायला सांगेल, सध्या आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील हे विश्रांती करत आहेत. थोड्याच वेळापूर्वी ते झोपलेत आणि आता खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी दाखल झाल्यात.
खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून आपण जर पाहिलं तर सगळ्या गोष्टींची जी आहे ती विचारपूस केली जाते. आसन व्यवस्थेपासून कशा पद्धतीने कुठे आणि कोणत्या आंदोलकांची राहण्याची सोय केली आहे, आंदोलक कुठे राहतात, आंदोलकांची संपूर्णतः व्यवस्था ही कशा पद्धतीने चालली आहे, या संदर्भात अधिक जो येतो या ठिकाणी संवाद खासदार सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून साधला जातोय.
नाही नाही नाही, तिथे नाही आहे.
काय?
हा, तिथे.
हो.
तिथे कुठे आहे?
हे असतं, हे बाई, हे असतं.
हा.
दिसलं का?
हा, दिसलं.
माझं कुठे? आपलं टीव्ही नाही तर पण कुठे?
मनोज जरांगे पाटील यांचे अत्यंत विश्वासू सहकारी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेत. सुप्रिया सुळे या म्हणत आहेत की त्यांना विश्रांती करू द्या, उठू नका, त्या आराम करत आहेत. मी फक्त आंदोलनाला या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेली आहे, अशा पद्धतीने त्यांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. खरं तर मनोज जरांगे पाटलांचे जे विश्वासू या ठिकाणी पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आग्रह केला जात होता की त्यांना आम्ही उठवतो, परंतु या ठिकाणी थेट सुप्रिया सुळे ज्या खासदार आहेत त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येते की त्यांना उठवू नका, उठवण्याची त्यांना गरज नाहीये, मी फक्त या ठिकाणी भेट घेण्यासाठी आली होती.
सुप्रिया सुळे ह्या आपण जर पाहिलं तर थेट मंचावरनं भेट घेऊन आता निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधण्यात येतोय.
प्रदीप, त्या साईडला उभा राहा.
ओ ताई, ओ ताई, जरा बाजूला.
खासदार सुप्रिया सुळे या आपल्याशी संवाद साधण्यासाठी येत आहेत. नेमक्या त्या काय म्हणतायत हे आपण जाणून घेऊया.
ताई, ताई, जरा इकडे साईडला, साईडला घ्या. ओ ताई, ओ ताई, ओ ताई, अहो इकडे मोकळं बोलता येईल तुम्हाला. इकडे साईडला. बाहेर आरामात त्यांना बोला. हा, तो 5 मिनिटं लागतील आम्हाला.
वैभव, थांब जरा, जागा होऊ दे, जागा होऊ दे सगळ्यांच्या मुंबई. साईड साईड, हा वरतीच ठेवा. ऐके ताईना, वरतीच थांबव, वरतीच थांबव, एक स्टेप वरती. ताईना वरतीच थांबव, इथे जास्त गर्दी होईल. हा ऐक ना, जिन्यावरतीच थांबव.
प्रणित, प्रणित उठले, प्रणित उठले, चल चल, उठले उठले.
काय झालं?
चल. हो, हे घ्या.
हे शांतता ठेवा थोडी. चर्चा चालू आहे, थोडीशी शांतता ठेवा.
Side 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 side.
अरे.
ते साईड.
तुम्ही आराम करा, दुपारची वेळ आहे. हा, आराम करा. हे घाला, राहू दे, राहू दे, आराम करू दे त्यांना, आराम करा थोडे. कसं एनर्जी नको का? तुम्ही काळजी करू नका, तुम्ही बरे व्हा, ताकद राहू द्या तुमची, कमी नको व्हायला. सगळ्यांवर जबाबदारी आहे, बसू नका. घरी पण आहे, सगळ्यांच्याच आहेत. आपण सगळे मिळून मार्ग काढू. हा, इकडे डोळे बिळे बघा. लोक म्हणतात स्वच्छतेचं, मी बोलते कमिशनरशी, तर मी सफाई करून घेते. काळजी, तुम्ही काळजी घ्या पण.
ताई, ताई, बरं.
छत्रपती शिवाजी महाराज की. मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधून आवाज आरक्षण. हे आवाज पाहिजे रे. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण. कोण म्हणतं देत नाही?
कोण म्हणताय देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
ऐका ना, ऐका ना. एकाने बूम झालं सगळे, एकाने बूम झालं सगळे.
पाटील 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 पाटील.
राष्ट्रवादी आपली राष्ट्रवादी.
घोषणा अशी द्यायची.
ताई बोला तुम्ही, ताई, ताई. ताई, भेट घेतलेली आहे तुम्ही जरांगेंची. नेमकं काय बोलणं झालेलं आहे, काय सांगाल एकंदरीत आरक्षणाचा?
हो, धक्का नका देऊ. त्यांना खूप वीकनेस झालेला आहे. त्यांना विनंती केली आहे की डॉक्टरांशी सविस्तर माझी चर्चा झाली.
खाली घ्या रे,
4 दिवस त्यांनी काही खाल्लेलं नाहीये आणि त्यांना प्रचंड विकनेस आलेला आहे. आणि डॉक्टरांचं तेच म्हणणं होतं की अन्न 4 दिवस काहीच पोटात न गेल्यामुळे त्यांना ट्रिमेंडस विकनेस आलाय. त्याच्यामुळे ते जरा त्यांना असं ड्राउझी असं फिलिंग येत आहे, म्हणजे थकल्यासारखं वाटतंय त्यांना, म्हणून त्यांना आराम करत होता. मी त्यांना म्हणत होते उठूच नका, पण सरपंचांचा आग्रह होता म्हणून 2 मिनिटं मी त्यांना म्हणते काळजी करू नका, तब्येतीची काळजी घ्या.
सगळ्यांच्याच जबाबदाऱ्या आहेत, घरातले पण काळजी करत असतील ना अर्थातच. त्यामुळे आणि त्यांचं म्हणणं होतं की BMC ला मी विनंती करावी. मी कालही BMC कमिशनरांना कॉन्टॅक्ट केला, तर आजही त्यांची मागणी आहे की BMC कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय. तर स्वच्छता, टॉयलेट, आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेम करतात सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न थोडासा बराचसा सुटलेला आहे. त्यामुळे आता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे. पण त्यांचं म्हणणं असं होतं की कॉर्पोरेशनला सांगून सगळे जे टॉयलेट्स आहेत, पाणी आणि इथे 4 लाईट्सची, रात्री अंधार होतो तर 4 लाईट्सची मागणी केली आहे, ज्याला आता होकार तर 4 लाईट्स म्हणजे लोक अंधारात आणि पावसी आहे, त्यामुळे 4 लाईट्स इथे असले पाहिजेत. 4 लाईट्सची मागणी आणि स्वच्छतेची मागणी ही सगळ्यात महत्वाची आहे. प्रचंड अस्वच्छता आहे. तर मी आता म्युनिसिपल कमिशनरांना फोन करणार आहे आणि त्या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची सोय ही टॉयलेटची पण केलेली दिसली, पण त्याच्यातली स्वच्छता आणि अन्न जे काय झालं असेल तिथे स्वच्छता, लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि BMC ला करावी अशी त्यांची मागणी आहे.
विरोधक राजकारण करत आहेत आरक्षणाचं, विरोधक राजकारण करत आहेत असं सत्ताधारी म्हणत आहेत. तुम्ही कसं पाहता? तुम्ही भेट द्यायला येत आहे.
तुम्हाला
थांब ना यार, होऊ द्या ना यार मराठी. अरे थांब ना यार, अतुल यार, कर ना हिंदी, तुला नाही ना बोलत यार, कर ना मराठीचं होऊ द्या ना यार.
हा माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा, तातडीने ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि या निर्णय मार्ग काढा. जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं. आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते वगैरे, मी आता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची, सगळेच लोक येत आहेत तिथे भेटायला, कुणाचाच विरोध नाहीये. जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी, काय अडचण आहे? असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका, दिवसभर नाही 24 तास चर्चा करा आणि पास करून टाका, काय अडचण आहे?
काही सर्वपक्षीय बैठक बोलावली, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर राज्यामध्ये ओबीसी सुद्धा आहे.
माझं म्हणणं आहे
एक मिनिट, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहेत.
देखील मराठी गृहमंत्री आहेत, त्यांना सगळ्या याबाबतचा निर्णय होईल. आता या सगळ्या याच्यावर विरोधक म्हणून तुम्ही टीका करताय असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे.
सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे निर्णय. ते यांनी आमच्यावर टीका करायची का? जे सत्तेमध्ये आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली, त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते. म्हणजे दुर्दैव आहे की वास्तव ते कोणी जगत नाहीये आता सत्तेतले लोक.
मला एक सांगा, 2018 मध्ये कुठल्या वर्षी देवेंद्रजीच म्हणले होते ना, त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना, बरोबर आहे ना? देवेंद्र फडणवीसजी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे. आज 250 खासदार आहेत, आमदार आहेत, 250 आमदार. काय लागतं? एक चुटकी में काम जर करायचं असेल तर का नाही करू शकत? त्यांनी तातडीने सर्वपक्षीय मीटिंग बोलवावी, असेंब्ली बोलवावी. एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना दिलेला आहे, ह्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्या साठी करा, अशी माझी विनम्र
ओबीसी नेते, ताई, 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 ओबीसी नेते आहेत, ताई,
हिंदी में जाना चाहेंगे ताई, हिंदी में.
एक पहिला मराठी, पहिला मराठी.
एक मिनिट, ताई, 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 ओबीसी नेते सुद्धा या सर्वपक्षीय बैठकीमध्ये येणार आहेत, त्यामुळे ओबीसी मधून जे आरक्षण हवंय त्याला ओबीसी नेते मान्यता देतील असं वाटतं का?
अहो, चर्चा तर झाली पाहिजे, लोकशाही आहे.
कारण मागच्या बैठकीमध्ये सुद्धा असंच बिघाड झाला होता.
अजूनही हुकुमशाही नाही आणि आम्ही हुकुमशाही होऊ देणार नाही. आमचं म्हणणं आहे चर्चेला आम्ही सगळेच तयार आहे. तर माननीय, माझी विनम्र विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना, सगळ्यांना बोलवा. आता का एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने 250 आमदार, किती आहेत त्यांचे आमदार? 250 आमदार आहेत त्यांच्याकडे. काय अडचण आहे?
हिंदी में जाना.
ताई, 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 चंद्रकांत दादा, ताई,
कशाला फिरता मागे?
ताई,
तुम्ही तिथं थांबा ना, तिथं थांबा.
बघा ना, विरोधी पक्षात आले तरी ते सगळे
ताईने सांगितलं 50% तरी आम्ही मागणी करणार.
आदरणीय पवार साहेबांकडूनच लोकांची अपेक्षा आहे.
ताई,
आदरणीय पवार साहेब तर विरोधी पक्षात आहेत तरी लोक
ताई, ताई, चंद्रकांत दादा म्हणत आहेत पवार 4 वेळा मुख्यमंत्री
हिंदी में जाना चाहेंगे,
मराठी पहिलं.
झाले, पवार 4 वेळा मुख्यमंत्री झाले तरी मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं नाही. काय सांगाल यावर?
आता तुम्ही सत्तेत आहात ना, 11 वर्ष आहात ना, गल्ली टू दिल्ली सगळीकडे तुमचीच सत्ता आहे, करून दाखवा तुम्ही. मग आम्ही कुठे नाही म्हणतोय, आमची सहकार्याची भूमिकाच आहे.
हिंदी में जाना चाहेंगे. आज आप मनोज जरांगे पाटिल को मिलना है, ऑल पार्टी मीटिंग से आपने मांग की है, क्या कहेंगे?
मेरी पहले दिन से मांग है कि ये लोकतंत्र में चर्चा होनी चाहिए. इतना बड़ा मैंडेट सरकार को मिला है, मेरी बड़ी विनम्रता से मेरी महाराष्ट्र लोकसभा में मुख्यमंत्री और दोनों मुख्यमंत्री से विनती है कि आप चर्चा करवाइए, अर्जेंटली निर्णय लीजिए और अगर सबका साथ है तो उन्हीं का लाइन है ना, सबका साथ सबका विकास, तो सबका विकास करिए.
मनोज जरांगे पाटिल उनके भाषण में देवेंद्र फडणवीस को ज्यादा टारगेट करते हुए दिख रहे थे, बल्कि एकनाथ शिंदे ने उनको वादा किया था कि आपको जो है आरक्षण मिलेगा?
देखिए, मेरे ख्याल से आज जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री है, ये फिर उनसे विनती है, बड़ी विनम्रता से उनको विनती करी कि आप सबको बुलाइए और देखिए इतना बड़ा मैंडेट उनको मिला, असेंबली बुलाइए और ले लीजिए निर्णय, किसने रोका है?
काही तिसरा दिवस आहे. 3 दिवसामध्ये सुद्धा तुमच्या राज्य सरकारचे शिष्टमंडळाने नाही शिंदे समितीला पाठवलं, त्यामुळे राज्य सरकारचाही अवमान झाला, शिंदे समितीचाही अवमान झाला, मुख्यमंत्र्याचाही अवमान झाला असं म्हणलं जातं.
नाही, दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या सरकारने कुणाला तरी जबाबदार व्यक्तीला पाठवायचं होतं, कारण का ही लोकशाही, लोकशाहीमध्ये चर्चा झालीच पाहिजे आणि आंदोलनकर्त्यांचं ऐकून तर घेतलं पाहिजे. नाही, दडपशाही नाही, लोकशाही. लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही शांततेच्या मार्गाने कोणीही आंदोलन करत असेल तर ते या संविधानात तो अधिकार बाबासाहेबांनी दिलाच आहे आपल्या सगळ्यांना.
एकत्र
आश्वासन दिया था वाशिम में, इस पर तो ऐसे में
यहाँ पर
मैं बड़ी विनम्रता से महाराष्ट्र सरकार को विनती कर रही हूँ कि यहाँ सफाई होनी चाहिए, यहाँ जो टॉयलेट है वो साफ होने चाहिए और दूसरी बात, यहाँ लाइट्स रात को नहीं तो सबको दिक्कत होती है, तो थोड़ा लाइट यहाँ लगानी चाहिए. और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को विनती है कि आप एक ऑल पार्टी मीटिंग बुलाइए और निर्णय लीजिए, असेंबली बुलाइए अर्जेंट.
मैडम, कल मंडे, कल मंडे है, कल से इस पूरे परिसर में जो मुंबई
असेंब्ली बोलवणार तर विरोधी पक्षाची भूमिका काय?
आमचं म्हणणं आहे, चर्चेला आम्ही कधीही बसायला तयार
काल पोलीस असं म्हणाले की तिन्ही पक्षाचं म्हणणं ओबीसीला आरक्षण द्यायचं का ओबीसीला आरक्षण द्यायचंय का असं
अरे नाही होत रे.
माझं म्हणणं आहे, निर्णय कोण देणार? जबाबदार आज निर्णय कोणाच्या हातात आहे? विरोधी पक्षाच्या का सरकारच्या? कोणाच्या हातात आहे? सरकारच्या. मग सरकारने याची उत्तर दिलं, आमच्या अंगावर टाकून उपयोग काय? आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचंय ना, सगळे पक्ष घर फोडून झालाय ना, आता निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. आमचे पक्ष फोडले, आमची घरं फोडली ना, आता घ्या ना निर्णय. बसलाय ना तो 250 आमदार, मग घ्या निर्णय. सत्ता नुसती लाल बत्तीची गाडी, प्रायव्हेट प्लेन आणि हेलिकॉप्टर नसतं. मायबाप जनतेच्या माणूस असला पाहिजे, त्याला काय नेता.
मैडम, आज बीजेपी की तरफ से कहा जा रहा है कि जो मराठा के लिए जो सबसे ज्यादा काम किया है वो भाजपा ने ही किया है.
अभी कहने के लिए कुछ भी कह सकते हैं, ये वो वक्त नहीं है. और जुमे जुमे अभी तो आया है 10 साल, 70 साल से महाराष्ट्र और देश किसने चला है?
मैडम, अब कल से
अरे पर अभी तो है ना, 11 साल से वही तो है ना, 1-2 साल से नहीं, 11 साल से गली से दिल्ली तक उन्हीं की सरकार है. अरे
मैडम, कल से कल मैडम मैडम एक आखिरी मैडम मैडम.
2 मिनिटं.
चला एक साईडला चला आता.
ए, बुमचा स्पंज कुणाला भेटला का?
हे पडलेलं.
हा साहेब, धन्यवाद. कट कर, कट कर.